सरकारविरोधात दोन दिवसात दोन आंदोलन करण्यात आली, एक विद्यार्थ्यांसाठी तर दुसरं मराठी भाषेसाठी. या दोन्ही आंदोलनात सरकारला आमच्या समोरच्या विनंत्या पत्करावी लागली. पंचवीस हजार विद्यार्थ्यांचा ॲडमिशनचा प्रश्न मार्गी लागला. हिंदी भाषा महाराष्ट्रात सक्तीची झाली नाही, त्याचा जी आर काढला तर आम्ही सरकारकडून लेखी घेणार आहोत, कारण आम्हाला सरकारवर विश्वास नाही, असं मत आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केलं आहे.
आदित्य, काल एक महत्वपूर्ण निर्णय शासनानं तुमच्या आंदोलनानंतर जाहीर केलेला आहे. कुणाचं यश हे मानायचं?
तसं पाहायला गेलं तर गेल्या दोन दिवसामध्ये दोन आंदोलन आणि दोन निर्णय हे राज्य सरकारकडून आले. पहिलं आंदोलन आमचा जो इशारा होता की पंचवीस लाख विद्यार्थ्यांसाठी आम्ही रस्त्यावर उतरू, कारण अकरावीच्या प्रवेशाचा घोळ जो घातलेला आहे ह्या शालेय शिक्षण खात्याने आणि ऑनलाईन ऍडमिशनच्या पूर्ण जे काही आपण पाहतोय कंपनीने, लगेचच त्यावेळी पहिली यादी लागली, त्या यादीमध्ये अजूनही घोळ आहे. आणि दुसरं म्हणजे हिंदीची सक्ती पहिलीपासून जे करणार होतं सरकार, त्याच्या विरोधात नुसतं विरोधी पक्ष नाही तर पूर्णपणे आपण पाहताय रस्त्यावर मराठी माणूस उतरला होता, संपूर्ण महाराष्ट्र पेटला होता आणि मुख्यमंत्र्यांना तो जी आर त्यांचा मागे घ्यायला लागला. अजूनही आम्ही लेखी त्यांचं जे काही आदेश असतात त्याची वाट पाहत आहोत, कारण ह्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा हा जनतेला माहिती आहे. तरी देखील कालचा विजय मोठा आहे आणि मराठी माणूस जर एकवटला, महाराष्ट्राची ताकद जर एकत्र आली तर काय चमत्कार घडू शकतो आणि ताकद किती आहे आपली ही दिसते. त्यांच्या सक्तीसमोर महाराष्ट्राची शक्ती जिंकलेली आहे.
आदित्यजी, रोहित पवार जे आमदार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की दोन भाऊ एकत्रित येणार याची धास्ती भाजपनं घेतली आणि म्हणून त्यांनी हा निर्णय मागे घेतला.
शंभर टक्के शंभर टक्के घेतली. आणि मला वाटतं हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की दोन भाऊ एकत्र येऊ नये म्हणून भाजप असेल किंवा यशवंशी गट असेल किती प्रयत्न करत आहे.
परंतु उद्धव उद्धव ठाकरेंनी एकच मिनिट, उद्धव ठाकरेंनी निर्णय घेतलेला आहे की जल्लोष करणार आहे ते,
कामगारांचा प्रश्न आहे.
आमची
परंतु राज ठाकरेंनी मात्र अजून जाहीर केलेलं नाहीये की ते या सभेत सहभागी होतील अथवा नाही. तुम्ही आवाहन कराल का त्यांना?
बघा, एक महत्वाची गोष्ट आहे की ही जी एकजूट आहे पाच तारखेला दिसणार होती आणि तीच एकजूट दिसावी, महाराष्ट्राची ताकद काय आहे, शक्ती काय आहे, ती आमची खरोखर इच्छा आहे. आणि काल आपण पाहिलं असेल जनता देखील जे सोशल मीडियावर व्यक्त होत आहे ती हेच बोलत आहे की मोर्चा असेल की विजयाचा मोर्चा असेल, हे सगळ्यांनी एकत्र येऊन, अर्थात त्याच्यात मनसे देखील आहे आमच्यासोबत, त्यांनी येऊन करावा, कारण महाराष्ट्राची शक्ती ही दिल्लीला असली पाहिजे.